कापूस पिकावर असे कोणते तणनाशक फवारणी करायचे आपण की जेणेकरून कापूस पिकाला हानी पोचणार नाही. कापूस पिकाच्या पानावर जरी तणनाशक उडाले, औषध उडाले तरी कापूस पिकाचे पान जळणार नाही आणि कुठल्याच प्रकारची त्याला इजा होणार नाही, कुठल्याच प्रकारचं कापूस पिकाचं नुकसान होणार नाही, त्याचं ते स्ट्रेसमध्ये जाऊन त्याची वाढ थांबणार नाही. तसेच कापूस पिकाच्या प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारचे तण असू द्या, कोणत्याही प्रकारचे गवत असू द्या, केना असेल, दुधी असेल, कुरडू असेल, लवाडा असेल, गाजर गवत असेल किंवा लांब पानाचे असेल, रुंद पानाचे गवत असेल, 100% तणाचा नायनाट होईल, 100% तण नियंत्रणात येईल, 100% तण नष्ट होईल आणि लवकर तण उगवणार नाही, असे प्रभावीपणे काम करेल. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात हाच प्रश्न असतो की कोणते तणनाशकाची आपण फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असं तणनाशक सांगणार आहे, एक नंबर तणनाशक सांगणार आहे जे प्रभावीपणे काम करेल, कुठल्याही प्रकारचं गवत असू द्या, 100% तणाचा नायनाट करणार आहे, कापूस पिकाला कुठल्याही प्रकारची हानी पोचणार नाही, कापूस पिकाच्या पानावर जरी म्हणजे औषध उडालं तरी पान हे जळणार नाही आणि गवत लवकर उगवणार नाही, अशा पद्धतीचं प्रभावीपणे काम करेल असं तणनाशक मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. शिवाय तुमचा मजुराचा खर्च देखील वाचेल आणि 1 लिटर तणनाशक औषधामध्ये तुम्ही जवळपास 3.5 तर 4 एकर क्षेत्र म्हणजे फवारणी करणार आणि खूप कमी खर्चात तुम्ही फवारणी करून तुम्ही तणाचा नायनाट इथं करणार आहे. तर असं तणनाशक चांगल्या प्रकारचं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील फायदा होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असं तणनाशक सांगणार आहे जे तुमचा सर्व प्रकारचा फायदा करून देईल. नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कापूस पिकातील प्रभावीपणे काम करणारं तणनाशक जाणून घेऊया. तर मित्रांनो, जे काही तणनाशक मी तुम्हाला सांगणार आहे ते आहे पायरिथिओस सोडियम 6%. तर मित्रांनो, गोदरेज कंपनीचं हिटवीड मॅक्स हे तणनाशक आहे. तर या तणनाशकाची फवारणी आपल्याला शेतामध्ये करायची आहे. तर मित्रांनो, या तणनाशकाची फवारणी आपल्याला कोणत्या अवस्थेत करायची आहे? ज्या वेळेस कापूस पिकाचा जो प्लॉट आहे, व्हिडिओ लक्षपूर्वक पूर्ण बघा, स्किप करू नका. कापूस पिकाचा जो प्लॉट आहे तो 20 ते 25 दिवसाचा असेल आणि कापूस पिकाच्या प्लॉटमध्ये केना, कुरडू, दुधी, लवाडा, लहान पानाचे, रुंद पानाचे जे काही तण असेल तर हे सर्व प्रकारचे तण फवारणी केल्यानंतर नियंत्रणात येते, म्हणजेच नष्ट होते आणि कापूस पिकावर फवारणी केल्यानंतर कापूस पिकाला कुठल्याच प्रकारचा धोका होत नाही, कापूस पिकाचे पाने देखील जळत नाही. फक्त एवढेच फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे याचं नियोजन व्यवस्थित वेळेवर करायचं आहे. तर मित्रांनो, हे तणनाशक फवारणी करताना आपल्याला कशा अवस्थेत करायचं आहे आणि याचं प्रमाण किती घ्यायचं आहे? तर मित्रांनो, हे फवारणी आपल्याला जवळजवळ म्हणजे एका एकरसाठी 450 ml हे प्रमाण घ्यायचं आहे. तर हिटवीड मॅक्स म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये 3200 रुपये लिटरला म्हणजे मिळून जाईल. तर मित्रांनो 20 लिटर पंप असेल तुम्हाला, म्हणजे 20 लिटरचा जर तुमचा पंप असेल तर पंपच्या हिशोबाने जर बघायला जर गेलं तर आपल्याला 50 ml औषध प्रति पंप घ्यायचं आहे, म्हणजेच अर्धा लिटर आपले 10 फवारणी पंप होते. तर मित्रांनो आपण एकरच्या हिशोबाने अर्धा लिटर म्हणजेच 10 पंप. तर मित्रांनो आपल्याला हे तणनाशकाची फवारणी करताना अशा पद्धतीने करायची जेणेकरून आपल्याला लिटरमध्ये 3 ते 4 क्षेत्र फवारणी करून होईल. लिटरमध्ये 4 एकर क्षेत्र फवारणी करणं कसे शक्य आहे जर अर्धा लिटर एका एकरसाठी जर लागत असेल तर तो डाऊट देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करून देते. तर मित्रांनो तुम्हाला फवारणी करताना जवळजवळ 20 लिटरचा पंप घ्यायचा आहे. 20 लिटरच्या पंपसाठी तुम्हाला 50 ml औषध घ्यायचं आहे आणि जर तुम्ही पूर्ण टाकीत मिक्स करत असणार तर तुम्हाला एक एकरसाठी 450 ml औषध घ्यायचं आहे. तर मित्रांनो फवारणी करत असताना शेतात चांगल्या प्रकारे ओल असणं खूप गरजेचं आहे, सर्वात महत्त्वाचा प्रश्न. आणि फवारणी करून झाल्यानंतर आपल्याला पावसाचं जे काही वातावरण आहे ते बघूनच फवारणी करायची आहे. फवारणी करून झाल्यानंतर 2 ते 3 तास पाऊस यायला नको, तरच तुम्हाला फवारणीचा रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळणार आहे. मित्रांनो फवारणी करून झाल्यानंतर अर्ध्या तर पाऊण तासात जर पाऊस आला तर तुम्हाला याचा फायदा फक्त 50% होतो, 50% फक्त तणाचा नायनाट इथं होणार आहे. तसेच मित्रांनो आता मी तुमचा तो जो काही डाऊट आहे तो क्लिअर करून देते. अर्धा लिटर औषध तुम्ही 1 एकर क्षेत्रासाठी वापर करू शकता, तर 1 लिटर औषध 4 एकर क्षेत्र कसं होऊ शकते? तर मित्रांनो आपल्याला तणनाशकाची फवारणी करत असताना मधल्या पट्ट्यात डवरणी केलेली असते, तर त्यासाठी आपल्याला सेंटरच्या पट्ट्यात फवारणी न करता फक्त जे काही कापूस पिकाचे तास असेल तर त्या तासावरच आपल्याला फवारणी करायची आहे. तर मित्रांनो आपल्या जवळजवळ अशा पद्धतीने 3 तर 4 एकर क्षेत्र फवारणी करून 1 लिटरमध्ये होते. सेंटर पट्ट्यामध्ये फवारणी करायची आवश्यकता नाही आहे, कारण त्या ठिकाणी आपण डवरणीच्या साहाय्याने सहजरित्या सहज म्हणजे तणाचा नायनाट करू शकतो. मित्रांनो 450 ml म्हणजेच 50 mlच्या साहाय्याने प्रति पंप 10 पंप होतात. तर जवळपास तुम्ही फक्त कापूस पिकाच्या तासावर जर फवारणी केली तर तसंच मित्रांनो तुम्ही जर असंच तासावर जर फवारणी केली मधला पट्टा सोडून तर तुम्हाला जवळजवळ 1 लिटरमध्ये 4 एकर क्षेत्र तुम्ही फवारणी करू शकता. तसंच मित्रांनो तणनाशक फवारणी करणं कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य हे देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो तणनाशक फवारणी केल्यानंतर कुठलेही तणनाशक तुम्ही फवारणी करा, जे काही पीक असेल त्याची ग्रोथ ही थांबतेच. तर अमृत पॅटर्न तणनाशक कधीच रेकमेंड करत नाही. तर जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी अगदी कमी खर्चात आताच प्ले स्टोअरला जा आणि अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेत आहे. तुम्ही फीडबॅक बघू शकता शेतकऱ्यांचे, इंस्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल. तर मित्रांनो अमृत पॅटर्न नक्कीच फॉलो करा. तर मित्रांनो कुठल्याही तणनाशकाची जर आपण फवारणी केली तर त्याची वाढ थांबते. म्हणजेच नक्की काय, तणनाशक फवारणी केल्यानंतर जे काही पीक असतं ते शॉकमध्ये जाते आणि जो काही त्याचा पिरियड असतो वाढीचा, म्हणजे ग्रोथ होण्याचा जो काही पिरियड असतो पिकाचा, तर ती वाढ कुठेतरी थांबते, म्हणजे कुठेतरी वाढ त्याची खुंटते. म्हणजे जे काही पिकाचे जे पेशी असतात ते आकुंचन पावतात आणि पेशी म्हणजे जे काही पेशी असतात ते आकुंचन पावल्यानंतर पाहिजे तसा उत्पादनात आपल्याला रिझल्ट हा दिसत नाही. म्हणजे नक्कीच काय होते, आपल्या उत्पादनात घट होते. एक प्रकारचं पेशी आकुंचन पावल्यानंतर म्हणजे ते कुपोषित झाल्यासारखं होतात. तर आपण कितीही काही फवारणी केली तर मित्रांनो त्याचे नुकसान असं होतंय की जमीन ही कणखर नापीक होते, भुसभुशीत राहत नाही. जमीन कणखर झाल्यानंतर जे काही महागड्या स्वरूपात आपण रासायनिक खत टाकतो, अन्नद्रव्य टाकतो, टॉनिक टाकतो, तर झाड ते सहजरित्या अन्नद्रव्य उचलू शकत नाही. ज्या ठिकाणी जमीन कणखर टणक असेल तर त्या ठिकाणी जीवाणूंची संख्या जवळजवळ 25% असते. तर ज्या ठिकाणी जीवाणूंची संख्या कमी असते त्या ठिकाणी अन्नद्रव्ये म्हणजे झाड लवकर अपटेक करत नाही. तर मित्रांनो साध्या भाषेत म्हणायचं म्हटलं म्हणजे जमीन भुसभुशीत हा प्रकार नष्ट होतो. म्हणजे जेवढी तुमची जमीन भुसभुशीत तेवढं अन्नद्रव्य चांगल्या प्रमाणे झाड अपटेक करतं, त्याची ग्रोथ देखील चांगल्या प्रकारे होते. म्हणजेच आपण मजुराचा खर्च वाचवतोय, पण आपला याच्यात फार मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होतंय. तर हा विषय लक्षात घेऊनच फवारणी करा. तर मित्रांनो खरं तर बघायला गेलं की अमृत पॅटर्न हे तणनाशक फवारणी रेकमेंड नाही करत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही तणनाशक फवारणी केल्यानंतर जर तुमचा कुठलाही प्लॉट असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल, जर तुमचा प्लॉट स्ट्रेसमध्ये जात असेल, तो शॉकमध्ये जात असेल आणि झाड म्हणजे जे काही पीक असेल ते कोमेजत असतील, तर प्लॉट म्हणजे हिरवागार आणि फ्रेश होण्यासाठी आपण कशा पद्धतीने उपाययोजना करायची याच्यावर पण व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.